जय माताजी, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भावा बहिणींनो, आता निघालो आपण फिरायला पुणे कात्रज. आपण चाललो आता प्राणी बघायला. आता केली आम्ही गाडी बुक. रिक्षाने जात होतो पण रिक्षावाले आम्हाला चार जणांना घेतच नव्हते. मग गाडी बुक केली, आता गाडीने चाललो आम्ही. आता आधी गेली होती मी लई, म्हणजे लई दिवस झाले. हे बघा आता आलो, लई वर्षाने आले. आता लहान असताना मुलांना घेऊन आलती, आता मुलं मला घेऊन आले. म्हणजे मुलं लहान असताना मुलांना मी घेऊन आलती, आता मुलं मोठे झाले तर मुलं मला घेऊन आले. आता मारतो एंट्री. लई वर्ष झाले, आता बघू काय बदलले, थोडंफार बदल झाले असेल. बघा कसं साप वगैरे आहेत तिथं, भरपूर साप होते हो. पण ते एवढे कॅमेरामध्ये नाही का दिसतात का तुम्हाला? बघा पोरं तर एवढे आनंद, एवढे खुश झाले होते ते. त्यांनी इथं म्हणजे एवढे एकसाथ बघितलं तेव्हा हे कसं झोपला आहे राजा महाराजा. हे बघा, म्हणजे मुलांसाठी तर मुलांना पण आपल्यासाठी बी लई चांगलं आहे ते. असं कुठं आपल्याला बघायला भेटतं तेव्हा एकदम असं नुसतं आपण मोबाईलमध्ये बघतो, असं समोर समोर बघितल्यावर नाही का असं अंगाला काटे येत होते मला तर. मी कुठं नाही घाबरली, पण आपले राजे आलते तेव्हा घाबरून गेलते मी. आपले टायगर त्यांना घाबरून गेलते मी. इकडे छान इकडे फोटो वगैरे काढायला, इथं फोटो बिटो काढले पोरांनी. आम्ही तर खूप दमून गेलतो, कारण की मी तर नको म्हणत होते मुलांना, पण म्हणले चल चल चल, मला पण लई बघायला हौस आहे, पण लई म्हणलं आपल्याला चार जणांना घेणार आहे रिक्षावाले. मग गाडी बोलवली तर मग गेलो गाडीने. पण आपला सिंह राजा काही तर हे वाटतं, अस्वले वाटतं. आणि हे बघा इथं तर लई मी घाबरली, असं वाटत होतं अंगावरच येत होतं ते. ते लहान मुलांपेक्षा मला लई भीती वाटत होती. मी अचानक घाबरली, ते मला कळालंच नाही ते मध्ये खोल असतं ते असं. आपला पांढरा वाघ हे पिक्चरामध्ये बघितलं होतं, आता समोर समोर बघून घेतला. मी आधी आलती तेव्हा न बघितलं होतं, तेव्हा हे पांढरा वाघ नव्हता. आता पांढरा वाघ पण बघितला. पण आपले सिंह राजाने काही दर्शन दिलं नाही आम्हाला. ही गुफा हे पण एकदम छान केलं आहे नाही का, म्हणजे लहान मुलांना आपल्यालासुद्धा आवडतं ते. आणि आपले चिल्ले पिल्ले तर लई खुश झालते बघून. भावा बहिणींनो चिल्ले पिल्ले मी ते ना चिल्लर पार्टीला चिल्ले पिल्ले म्हणते. या गुफातनं बाहेर निघालो. खूप छान आहे पण नाही का, मुलांसाठी छान आहे, आपल्यासाठी म्हणजे आपल्या म्हणजे आपण पण नाही का असं कुठं बघायला भेटतं आपल्याला. मी लई वर्षांनी आले बघायला. हे बघ हरण, हरण होते ते, देवगाई म्हणतात ते, हारणी, खूप हारणी प्रकार प्रकारच्या हारणी होत्या. म्हणजे बघून नाही का असं खुश झालतो फार आम्ही. पण दमून बी लई गेलतो, लई चालावं लागतं तिथं. आणि ती गाडी जर बुक केली ना मग गाडीने आपल्याला लई म्हणजे असं मनाला जसं लागतं तसं बघू देत नाहीत, पटकन नाही का पुढं चालायचं असतं. असं वेळ जातं पण मस्त बघतात मुलं, एन्जॉय करतात, फोटो वगैरे काढता येतं, थांबता येतं आपल्याला पाच दहा मिनटं, दमल्यावर बसून जातो पुन्हा. पुण्याला गेले ना भावा बहिणींनो पहिलं इथं जावा, कारण की लहान मुलांना तर न्यास तिथं बघायला. मी दोन तीन वेळा म्हणले जायचं जायचं, पण काही म्हणजे जाऊ परत जाऊ, मुलं जाऊन येत होते, पण नेलं ते आता या बारीला मला पण. हे बघा किती सुंदर आहे. हे कोल्हेत कोल्हे लई लांब होते नाही का, कोल्हे अस्वल ते काय खायला तिथं बघत होतं. आणि आपला सिंह राजा काही इथनं हलला नाही. आम्ही एक तास तिथं थांबलो, पाच वाजायला आले, पण बाबा काही तिथनं हलला नाही. राजे आपले आपले राजे तिथनं हालायलाच तयार नव्हते. एक तास वाट बघितली, मग आपलं म्हणलं बंद होतं ना का पाच वाजता, मग निघालो. मुलं पण वैतागले होते. मग हे दु दुसऱ्या बारीला गेले ना मुलं, तेव्हा हे थोडं तिथली शूटिंग काढून आणली होती. पहिल्यांदा तर आम्ही गेलो तर आम्हाला काही हल्लंच नाही बाबा. मग दुसऱ्यांदा मुलं गेले ना तेव्हा ते सिंह तिथं चालत होता म्हणा, आपले हाती राजे.